नमस्ते एज्युकेशन आणि अभिवाचन चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे मी नीलम पोळ आज साने गुरुजी यांच्या श्यामच्या या पुस्तकातील रात्र तेवीस अर्धनारी नटेश्वर आपण पाहणार आहोत मे महिन्याच्या सुट्टीत मी घरी गेलो होतो इंग्रजी चौथीत मी गेलो होतो मी घरी गेलो म्हणजे आईला आधार वाटे कारण ती नेहमी आजारी असे एक दिवस ताप येई दुसऱ्या दिवशी ताप निघाला की ती पुन्हा कामाला लागायची ताप आला की निजावयाचे ताप निघताच उठावयाचे ती फार अशक्त झाली होती मी आलो म्हणजे तिला बरे वाटे मी तिला पाणी भरण्यास धुणे धुण्यास मदत करीत असे अंगणाची झाड लोट करीत असे आईचे पायचे पायचे हा तर सुट्टीतला माझा नेमच झालेला असे एक दिवस बाहेर स्वच्छ चांदणे पडले होते खाणे झाली होती वडील जेवून बाहेर गेले होते धाकटे भाऊ झोपी गेले होते आईचे उष्टे शेण वगैरे झाले आई, आई मला म्हणाली श्याम थोडे दळायचे रे का तुझे हात दुखतायत संध्याकाळी तू खणले आहेस गोळीचा दळा केलास ना हात दुखत असले तर नको मी म्हटले मुळीच हात दुखत नाही जात्याच्या खुंट्याला तुझा व माझा हात दोन्ही असतात तुझा प्रेमळ हात माझ्या हाताला लागून मला शक्ती येते चल मी अंगणात जाते घालतो पोत्यावर जाते घालतो आईने घाल म्हणून सांगितले मी अंगणात जाते घातले आईने दळण आणले दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करावयाच्या होत्या मला आंबोळ्या फार आवड माय लेकरे अंगणात दळत होती व चंद्रवरून अमृतांचा वर्षाव करीत होता मंद गार वारा सुटला होता आई ओव्या म्हणत होती व त्या ओव्यात श्याम बाळ असे माझे नाव गुंफित होती मला आनंद वाटत होता दळण्याचे काम मला लहानपणीपासून आवडते कारण त्यामुळे आईची सेवा करता येते आईबरोबर दळत असता मी जात्यात वैरण घालण्यासही शिकलो होतो आम्ही दळत होतो दळणाचा आवाज ऐकून शेजारच्या जानकी वहिनी आल्या बाई हे काय श्याम का, का दळतो आहे मी म्हटले आज रात्री एकट्या कशा दळीत बसल्यात म्हणून पाहायला आले श्याम हे रे काय तू इंग्रजी शिकतोस ना जानकी वहिनी मला म्हणाल्या मी आईला विचारले आई दळायला ला हात लावला म्हणून काय झाले आई म्हणाली श्याम अरे जानकीबाई थट्टा करतात हो तुझी त्यांचे तुझ्यावर प्रेम आहे म्हणून पाहावयास आल्या अरे काम करणाऱ्याला का कोणी नावे ठेवतील आणि आईला मदत करण्यात कसली कोणाची लाज आईला मदत करणाऱ्याला हसेल तो रानटीच समजला पाहिजे तुझ्या भक्तीविजयात जनाबाईंबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग नव्हता का दळायला हो खरेच आहे पण खरे असेल का ते देव कबीराचे शेले विनून लागे जनाबाईचे दळण दळू लागे दोन्ही धुवू दु लागे नामदेवाच्या पाठीमागे उभा राहून कीर्तनात टाळ बाजवी नाचे खरे का ग हे सारे असे मी विचारले बसा ना जानकीबाई अशा उभ्या का असे जानकीबाईस विनवून आई मला म्हणाली श्याम असे खरेच असेल ते देवावर ज्यांची श्रद्धा असते व त्यांचे स्मरण ठेवून जे काम करतात त्यांना देव मदत करतो तू मला मदत करीत आहेस ती देवानेच पाठवली मे महिना आला की देव मला मदत करण्यासाठी तुझ्या रूपाने जणू येतो अनेकांच्या रूपाने मदत करावयास देव उभा राहतो कधी श्यामच्या रूपाने कधी जानकीबाईच्या रूपाने आई मला भेटेल का गं देव मी एकदम विचारले पुण्यवंताला भेटतो पुष्कळ पुण्य करावे सर्वांच्या उपयोगी पडावे म्हणजे देव भेटतो आई म्हणाली जानकी बहिणी मला म्हणाल्या श्याम का बुवा वगैरे व्हायचे आहे की काय मग शिकतो आहेस कशासाठी इंग्रजी शिकून चांगली मोठी नोकरी कर आईला नोकरीवर ने मी म्हटले मला साधू व्हावेसे वाटते भक्त व्हावे असे वाटते आई ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपत ध्रुव बसला होता मी बसलो तर मला भेटेल का ग देव आई म्हणाली बाळ ध्रुवाची पूर्वपुन्याई केवढी थोर त्याचा निश्चय किती अभंग बाप राज्य द्यावयास लागला तरी तो माघारी फिरला नाही इतके दृढ वैराग्य कुठून आणावा याचे या जन्मी चांगला होण्याचा प्रयत्न कर मग केव्हा तरी देव भेटेल जानकीबाई म्हणाली श्याम सोड मी लावते आता हात दमला असशील तू मी आईला म्हटले आई तूच जरा हात सोड जानकीणी व मी दळतो जानकी बहिणी मला वैरण घालता येते मी आता तरबेज झालो आहे आई सोड ना हात थोडा वेळ मी आईचा हात सोडविला व जानकी बहिणी आणि मी दळू लागलो मी वैरण घालू लागलो जानकी बहिणी पहा मी कसे पीठ पहा कसे पीठ येत आहे ते डोळ्यात घातले तरी खुपायचे नाही पहा ना मी त्यांना म्हणालो जानकी वहिनी आईला म्हणाली बाई श्यामला तुम्ही अगदी बायकोच करून टाकलेत आई म्हणाली माझ्या घरात कोण आहे मदत करायला अजून सून थोडी चालली आहे श्याम नाही मदत करणार तर कोण करील जनाबाई बायकांना कधी कधी पुरुषांची कामे करावी लागतात त्यांना कमीपणा थोडाच आहे श्याम मला डाळ तांदूळ निवडायला लागतो धुनी धुवायला लागतो भांडी बिसायला सर्व कामात मदत करतो त्या दिवशी माझे लुकडे धुतले न हो मी म्हटले श्याम लोक तुला हसतील तर म्हणे कसा आई तुझे लुकडे धुण्यात मला खरा आनंद आहे तुझी चौघडी मी पांघरतो मग धुवावयाला का लाज वाटेल जानकी बाई श्यामला काही वाटत नाही मी श्यामला बायको करून टाकले आहे तरी त्याला ते आवडते मित्रांनो आईचे स्फूर्तिमय शब्द मला अजून आठवतात पुरुषांच्या हृदयात कोमलता प्रेम सेवा वृत्ती कष्ट सहन करण्याची तयारी सो शिकतात मुकेपणाने काम करणे या गोष्टी उत्पन्न झाल्याशिवाय त्यांचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणता येणार नाही त्याचप्रमाणे स्त्रियांच्या हृदयात धैर्य प्रसंगी कठोर होणे घरी पुरुष मंडळी नसतील तर धीटपणे घरचे व्यवहार व्यवस्था काय पाहणे हे गुण येतील तेव्हाच त्यांचा पूर्ण विकास झाला असे म्हणता येईल यालाच मी लग्न म्हणतो लग्न करून हेच साधायचे लग्न करून पुरुष कोमलता शिकतो हृदयाचे गुण शिकतो स्त्री बुद्धीचे गुण शिकते विवाह म्हणजे हृदय व बुद्धी भावना व विचार यांचे मधुर मिश्रण मधुर सहकार्य होय पुरुषांच्या हृदयात स्त्री गुण येणे व स्त्रीजवळ पुरुष गुण येणे म्हणजे विवाह होय अर्धनारी नटेश्वर हे मानवाचे ध्येय आहे स्वतः पुरुष अपूर्ण आहे स्वतः एकटी स्त्री अपूर्ण आहे परंतु दोघे एकत्र येऊन दोन पूर्ण व्यक्ती बनतात दोन अपूर्णांच्या लग्नाचे दोन पूर्ण जीव जणू म्हणतात निराळे लग्न लावण्याची आई मला जणू जरूरच ठेवित नव्हती प्रेम दया कष्ट सेवा या स्त्री गुणांशी आई माझे लग्न लावून टाकीत होती धन्यवाद